अरे एवढ्या सकाळीच तू तर रोज तर नुसतं चहा पाणी पण होत नाही, आज लगेच तुझ्या पोळ्या आवरल्या, भाजी झाल्यासारखी वाटायली. आज काय मिळे?
अहो रोजान जायचंय मला आज.
बापा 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 बापा, अरे मी तुला किती बारे म्हणलो कोण रोजान गेली तर आपला कसं तरी बाजार हाट निघल, खर्च पाणी खर्च पाणी वरच्या वरी होईल.
हा.
तर कधी अंगात यायचं तिच्या रोजान जाय म्हणलं की आज कस काय, आज काय मिळे?
अहो म्या सोनारकून दोन ग्राम मनी घेतले तर ते म्हणले उधारीनं म्या घेतले तर आता मला पैसे द्यायचे तर.
हा मग काय झालं? हा हा हा
मग आता मा भाऊ लाडका भाऊ एकवीसशे रुपये टाकणार आहे खात्यावर असं म्हणून म्या घेतले.
हा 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 मग हा
पण आता सरकार आलंय त्याच्यामुळं आता मी वाट पाहिले कवा टाकतात कवा नाही टाकतात. आता एकवीसशे टाकतात का दीड हजार टाकतात, त्याच्यामुळं वाट पाहिले पण ते काही पैसेच येईना.
हा टाकीनात का?
हा हा इसरून गेल्याने वाटायला लाडक्या बहिणीला.
तो दाबलं न कमळाचं बटन आणलं निवडून लाडक्या बहिणीनं सगळ्या.
अव लाडक्या बहिणीनं कमळाचं बटन दाबलं काऊन तर एकवीसशे रुपये येतात म्हणून आम्ही कमळ निवडून दिलंय.
हा मग आता भावान द्याला धोका, गोलीगत धोका.
आता काय करावं, इलाज नाही ना.
आता बसा वाट पाहत आता.
पण येतान का नाही हो?
आता मला काय माहित.
अहो आता मला लय जीवाला माया घोर लागला आता. मला रोजान जाऊ जाऊ पैसे फेडून टाकले असतात त्या दोन ग्रामचे.
येतीन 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 येतीन, काळजी करू नको, काळजी करू नको, येतीन येतीन.
येतान का?
हा भाऊ बहिणीला आता नाही विसरून जात या काळामध्ये आता. का
नाही तर सगळ्या बहिणी करून आम्ही हिशेब टाकू त्या भावायचे.
बरोबर, तोपर्यंत काय कर, तुरी कापायला जायचं, कोणाच्या कापूस वेचायला जायचं रोजानं.
हा
मग ते एकवीसशे आले की मग हे रोजानं जायचं, मग बंद. तोपर्यंत असंच आवरायचं सकाळी गारवेत उठून.
का करा मग आता, इलाज नाही ना.
मी सांभाळतो तिकडं आपले कापूस, डुकरन रोही बोंड गिंड खाऊ देत नाही.
हा हा पण आमचे भाऊ इसरणार नाहीत ना आम्हाला लाडक्या बहिणीला.
मला काय माहिती येडेवाणी विचारायली.
बर जा, रोज येताना जा पळा.